मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आज तर आज आपण पेठ नाका मैदानावर एक आदत एक बैल, एक आदत एक दुसरा या मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. बाया, काय नाव आहे बैलाचं?
पक्षा.
पक्षा. कुठल्या गावचा पक्षा? सुरुलचा का? सेमीसाठी पात्र ठरलाय तो. आज कोणासोबत पळाला?
घरची गाडी.
घरची गाडी आहे. कोणतं वासरू? ही वासरू का? ह्याचं नाव काय? लक्षा. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा बाया, काय नाव वासराचं?
शंभू.
शंभू. कुठल्या गावचा हो? निडळ. आज सेमीसाठी पात्र ठरलाय ना? आज कोणासोबत पळाला?
ह्यो इथला पेठचा सोबान.
होय, सुभान सोबत पळाला. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. चिमण्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. चिमण्यासोबत आज कोण पळाला?
सरदार.
सरदार ना? कुठल्या गावचा?
वाटेगाव.
वाटेगावचा. सेमीसाठी पात्र ठरलाय आज हा. शुभेच्छा तुम्हाला.
आभार आहे.
भया, वासराचं नाव काय?
सरदार.
सरदार. सरदार कुठल्या गावचा?
वाटेगाव.
वाटेगावचा ना?
हो.
आज अं, सेमीसाठी पात्र ठरला ना सरदार?
हो.
बघितलीस का गाडी आज?
होय.
कुठं होता? सुट्टीला होता का पुढे होता?
नाही, पुढे होतो सोलापूर.
होय.
हो.
बैल असतो काय पुढं?
होय.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, डी के इस्लामपूर यांचा छोटा चाण्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. हा बाज कुणासोबत पायरा होतो?
रुपये ड्रायव्हरचा काय टार्झन.
होय.
रुपये ड्रायव्हर टार्झन.
आज बघितली गाडी पळताना?
बघितलं.
कशी गाडी पळाली आज?
समाधानकारक पळाली, कारण तिन्ही गाड्या सामन्यामध्येच पळाल्या.
होय.
स्पीडमध्ये.
सेमीसाठी पात्र ठरला. शुभेच्छा आबा तुम्हाला. बाया, कुठल्या गावचं वासरू आहे?
वाघ.
वाघाव. वाघावच आहे. काय नाव त्याचं? इंजिन. आज अं, कोणासोबत पळालं इंजिन?
शिवड्याचा बावऱ्या.
होय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बाया, बायलाच नाव काय?
बावऱ्या.
बावऱ्या. कुठल्या गावचा बावऱ्या?
शिरवड्यात.
शिरावड्याचा. आज सेमीसाठी पात्र ठरला.
तुला तुम्हाला आलेलं सांगितलेलं.
हा.
गाडी गट काढणार.
हा.
फायनलला बी राहणार, काय विषय नाही.
हा.
सेमी बी काढते गाडी.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांचा बन्सी पण सेमीसाठी पात्र ठरलाय. दादा, कुठल्या गावचा बैल आहे हो?
शिवाजीनगर.
नाव काय त्याचं?
शिवाजीनगर रायफल.
रायफल. रायफल आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
रायफल बहात्तर त्र्याहत्तर.
होय. आज कोणासोबत पळाला?
घरचीच गाडी.
त्याचं काय नाव आहे?
बाजी.
बाजी. आज घरची गाडी पळाली, सेमीसाठी पात्र. शुभेच्छा तुम्हाला.
वकील साहेब, शिवाजीनगर.
कुठल्या गावचा बैल आहे?
सुमरीचा शंभू.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय ना? शुभेच्छा तुम्हाला. बैलाचं नाव काय हो दादा?
बैलाचं नाव निशान.
निशान. कुठल्या गावचा?
वाळव्याचा.
वाळव्याचा.
हा.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
बाया, वासराचं नाव काय आहे?
गजा.
गजा. कोणत्या गावचा?
मलकापूर कराड.
होय. आज सेमीसाठी पात्र ठरला. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा? सेमीसाठी पात्र झाला ना?
होय.
काय नाव आहे त्याचं?
वाटेगावकरांचा आजरा.
हाजरा.
होय.
सेमीसाठी शुभेच्छा भैया.
हा, thank.
भैया, कुठल्या गावचा बैल?
एडेन पाणी.
होय. आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो, सेमीसाठी बघा, घरची गाडी.
घरची गाडी आहे?
हा, वासरू पण आमचं आहे.
काय नाव आहे हो ह्याचं?
शनी, शनी नाव आहे त्याचं.
शनी सोबत आज पळाला का?
हा, शनी सोबत.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
कुठल्या गावचा अं, बैल आहे?
पेठ नाक्याचा सुब्राव जाधव, पेठ नाका यांचा तेजा.
होय. आज सेमीसाठी पात्र ठरलाय ना?
हो, सहाव्या गटात.
शुभेच्छा तुम्हाला.
आभार आहे.
बाया, कुठल्या गावचा बैल आहे?
एडे मच्छिंद्र.
होय. आज सेमीसाठी पात्र ठरला ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. बाया, काय बैलाच नाव?
Subhan रे पाटील, पेठ नाका यांचा सुभान.
सुभान. होय. आज सेमीसाठी पात्र ठरलाय सुभान हा?
हो.
शुभेच्छा. सराचं नाव काय हो दादा?
पुढे धराय.
भारत का? भारत आज अं, गटपास झालाय, सेमीसाठी पात्र. कुठल्या गावचा भारत? शुभेच्छा तुम्हाला. बैलाचं नाव काय हो दादा?
शंकर.
शंकर. शंकर आज अं, सेमीसाठी पात्र ठरला ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी हा. बैलाचं नाव काय हो भैया?
कोणेगावकरांचा रुबाब.
हा. आज सेमीसाठी पात्र ठरला ना?
हो, आज.
आज कुणासोबत पायरा केलेला?
आज शंभू, शंभू सोबत पाहिला होता.
हा.
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, विरवडेकरांचा शंभू पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज मामा कशी गाडी पाहिली हो?
गाडी अतिशय सुंदर पळाली.
आज कुणासंग नियोजन केलेलं?
आज कोणी गावचा रुबाब.
हा. मॅडम, तुम्ही आज सकाळी दिसला ना?
सकाळी होतं पण तुम्हीच नव्हता.
होय. आज सेमीसाठी पात्र ठरलाय शंभू.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.